जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 8. नानांनी श्री मनाचे श्लोकवर निरूपण दिलेले आहे, ते नक्की श्रवण करा. श्रवण करायच्या अगोदर पहिला बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला जर आवडल्यास तर नक्की शेअर करा. जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. समर्थांनी मनाचे श्लोकवर 205 सॉरी मनावर 205 श्लोक लिहिले. मनाचे श्लोक 205 लिहिले. कशावर लिहिले? मनावर लिहिले. म्हणून त्याला नाव दिलं मनाचे श्लोक. माणसाचं मन, मनुष्याचं मन एवढा चपल, चंचल कोणाचंच मन नाही, फक्त मनुष्याचंच मन एवढं चंचल आहे. वाऱ्यासारखा धावणारा, चंचलता स्वभाव असणारा. त्या चंचलत्या स्वभावाचा जो मन आहे त्या मनावर समर्थांनी निरूपण दिलेलं आहे. कसं? देहे त्या गीता कीर्ती मागे उरावी. तू कार्य असा कर, सांगितलं मनाला, असा तू कार्य कर ईश्वराचा की तुझा देह जेव्हा त्याग घडेल देहाचा, जेव्हा तुला मृत्यू येणार, तुझ्या देहाला जेव्हा मृत्यू येणार तेव्हा तुझी कीर्ती आहे ना ती मागे उरावी. का कीर्ती, तुझा देह जाईल, जळीत होईल, कीर्ती राहायला पाहिजे, मागे उरावी. तर कसा वाग तू? चांगला वाग. मना सज्जना हेची क्रिया धरावी. ही जी क्रिया आहे ती अंतरी राखून ठेव की आपली कीर्ती, आपण चांगलं वागलो तर आपली कीर्ती राहील, कीर्ती उरेल, राहील पण उरेल पण, आणि त्या कीर्तीतूनच गाजणार. की बोलतात ना, वंशाचा दिवा पाहिजे तर तो नाव सांगेल आपलं. नाही नाही, वंशाच्या दिवाच्या ऐवजी ना आपण किती चांगलं कार्य करतो, ईश्वराचं जर चांगलं कार्य केलं ना, चांगलं वागलं ना, भले त्याला वंशाचा दिवा नको किंवा निपुत्रिक जरी असेल, पण त्यांनी जर चांगले कार्य केलं, ईश्वराचं जर चांगले गुण गायले, ईश्वराचं स्तवन केलं, ईश्वराचं बोलतात ना नामस्मरण केलं, अखंड केलं, अखंड केलं आणि मन हा सज्जनाकडे राहिला तर त्याची कीर्ती काय करेल? त्याचा देह त्याग तो मरेल पण त्याची कीर्ती राहील. रावणासारखा नको, रावण पण मेला पण रावणाची कीर्ती कशी आहे? रावण ज्ञानी होता हे सगळ्यांना माहिती आहे. 36 भाषांचं नॉलेज होतं ना रावणाला, 36 भाषांचं नॉलेज होतं, पण तेवढाच रावण हा गंदगी होता. मग त्यांनी कीर्ती कसली मागे उरवली? दोन्ही कीर्ती उरवल्यात. तो ज्ञानी होता, भक्त पण होता शिवाचा, ईश्वराचा भक्त होता. ईश्वराचा एवढा भक्त, असीम भक्त होता की त्यांनी सगळे शिर त्या यज्ञामध्ये टाकले, आहुती दिली शिरांची, त्याच्या डोक्यांची आहुती दिली. त्याचं जे आतडी होती ना, आतडी, त्याचे तंतुने काय तो तुंतुने केलं, तुंतुण, ते राग गाण्यासाठी तुंतुण बनवलं आतड्यांचं. काय भक्ती असेल ईश्वरावर, पण गेला कशात? त्याचं जो वागणं होतं एवढं नीच वागणं होतं, घाणेरडं वागणं होतं, त्यामध्ये तो गेला. झाला. तो किती पण महान भक्त असू दे, पण जरा नीच कर्म, अति नीच कर्म केले ना तर त्याची कीर्ती कशी नीचता. मग तो मेला, पण काय कोणी रावणाचं नाव ठेवतोय का? कोणी ठेवत नाही रावणाचं नाव. कोणी त्या रावणाला वंदन करतो, रामाला वंदन करते. एकीकडे तुम्ही रावणाचं मंदिर बांधा, एकीकडे तुम्ही श्रीरामाचं मंदिर बांधा. सगळे श्रीरामाच्या मंदिरात जातील, रावणाच्या मंदिरात कोणी जाणार नाही. रावणाच्या मंदिरात गेला तर काय मिळेल त्याच्यातून? अभिमान, अहंकार, नीचता मिळेल, दुसरं काही मिळणार नाही. पण श्रीरामाच्या मंदिरात गेलात ना दर्शनासाठी, तर श्रीराम जसा मानव रूप घेऊन आला आणि जेवढा तो उत्तम सुंदर राहिला, वागला, साहस, अनुभव, तेवढा त्याच्याकडून ते गुण येणार श्रीरामाकडून. काय तो पुत्र होता वडिलांचा की वडिलांची आज्ञेचं पालन केला. वडिलांनी आज्ञा पण दिली नव्हती. घाबरलेलं वडील की माझ्या श्रीरामाला 14 वर्ष वनवासात कसं पाठवायचं, कसं पाठवायचं? आणि वल्कले नेसून, राजपुत्र वल्कले नेसून कसं पाठवायचं? एवढे घाबरले होते वडील. पण त्याचं वडिलांचं जे मनात होतं ते श्रीरामाने नाही, श्रीरामाने प्रत्यक्षात कैकेयी मातेला विचारलं काय घडलं.
सांगितलं कैकेयी मातेने, तेव्हाच सांगितलं की मला आज्ञा द्या, मी आत्ताच्या आत्ता 14 वर्ष वनवासासाठी निघतो. तिथेच तो त्याला काय झालं, झटका आला ना, श्रीरामाच्या वडिलांना झटका आला, एवढा शॉक बसला. विचार करा काय तो श्रीराम असेल. मग तो जरी श्रीराम गेला तरी त्याची कीर्ती किती सुंदर आहे. अशी कीर्ती धरावी म्हणून सांगितले. समर्थांनी श्रीरामाचीच उपासना केली. किती वर्ष केली उपासना, किती वर्ष नामस्मरण केलं. 5 वर्षाचा असताना या 3 वर्षाचा असताना मूळ गाभारात श्रीरामाचा जप करत होते. नंतर आई म्हणाली की नारायणा बोहल्यावर उभं राहा. त्यांना वाटलं ह्याला भूत झोंबलंय. समर्थांच्या आईनं वाटलं की माझ्या नारोबाला भूत झोंबलंय, म्हणून म्हणायचे नारोबा काय करतोस हे, कसं काय तू असं आहेस, तू तुझं ना लग्न करायला पाहिजे 5 वर्षाचा असतानाच. असं बोलता बोलता 7वा वर्ष लागला नारोबाला. नारोबा नाही नाही म्हणायचे, मला लग्न नाही करायचं. 7वा वर्ष लागला नारोबाला. आणि आई म्हणाली की आता तरी नारोबा हलव रे मान, होकार दे रे की लग्नाला उभा राहशील ना, बोहल्यावर उभा राहशील ना लग्नासाठी, फक्त तू बोहल्यावर उभा राहा, कशालाच मान हलवलं नाही. शेवटी आई म्हणाली अरे नारोबा बोहल्यावर तरी उभा राहशील ना. बोहल्यावर म्हटल्याबरोबर नारोबांनी मान हलवली. लग्नाची तारीख ठरली, लग्न आलं. ज्या दिवशी लग्न होतं बोहल्यावर उभे पण राहिले नारोबा. पण जेव्हा शुभ लग्नाचं सावधान हा शब्द कानी पडलं तेव्हा तिथूनच नारोबा काय केले, पळून गेले. म्हणजे तो संसार नको, कारण संसार जर करत राहिले असते तर आज आपल्यासमोर मनाचे श्लोक आले नसते, आपल्यासमोर श्रीमद दासबोध आलं नसतं. मग त्यांनी काय त्याग केला, त्या श्री समर्थांनी काय त्याग केला विचार करा. आणि त्याला आपण दोष देऊन चालेल का? काहीच चालणार नाही. आपले मनुष्याचे जे विकार आहेत हे कळलेच नसते आपल्याला. 18 पुराणांचा जो सार आहे तो कळलाच नसता. 18 पुराण का आपण वाचायला गेलो असतो का? ह्या श्रीमद दासबोधामध्ये मनाच्या श्लोकात पण तेच आणलं, 18 पुराणांचा सार आणला ना, मनाला सांगितलेलं आहे. आणि श्रीमद दासबोधामध्ये तर 18 पुराणांचा सार आणला. आणि इथे मनाला सांगितले की मना तू असं वाग, मना तू असं वाग, मनाला सांगितलंय असं सांगा. ही त्यांची कीर्ती आहे. म्हणून ती त्यांनी कीर्ती केली. त्यांनी नाही सांगितलं की तुम्ही संसाराचा त्याग करा, समर्थांनी सांगितले की संसार करा आणि त्या मनावर कंट्रोल करा, पण मनाला चांगलं वागायला सांगा. मनाला चांगलं वागायला सांगितलं तर देह तुमचा जरी देह तुमचा मरण पावला तर तुमची कीर्ती कशी राहील? कशी राहील कीर्ती? कशी कीर्ती उरेल पाठीमागे? कसा वा काय माणूस तो होता, सुंदर, खूपच ज्ञानी, ईश्वराचा भक्त होता, खूप छान, कोणाला दुखवलं नाही त्यांनी, असा माणूस. असं नाही बोलणार की हां ह्यांनी सगळ्यांना हे दिलं ते दिलं, असं नाही बोलणार. ही कीर्ती महत्त्वाची आहे की तो खूप सुंदर माणूस होता, कुणाला दुखवलं नाही, हे महत्त्वाचं आहे. ईश्वराचा भक्त होता, ईश्वराची नेहमी अखंड पूजा करायचा, पण त्यांनी कोणाला दुखवलं नाही. समाजात चांगला कार्यकर्ता पण होता, पण त्यांनी कोणाला दुखवलं नाही, हे महत्त्वाचं आहे. म्हणून मना सज्जना, मनाला सज्जन म्हटलंय. का सज्जन म्हटलंय? समर्थ जर सज्जन नाही म्हटलं तर मन कसा सज्जनाकडे येणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले मनाला सज्जना, सज्जना, सज्जना म्हणजे चांगलं. मना सज्जना हेच क्रिया धरावी, अशीच क्रिया धर तरच तुझी कीर्ती उरेल. मना चंदनाचे परित्वा झिजावे. मना चंदन कसं आहे, चंदनाचं झाड कसं आहे, लांबूनच त्याला स्मेल येतो चंदनाचा बघा. आणि चंदनाचा झाड हा फक्त देवाचरणीच असतो आहे ना. त्याला उगळलं तर त्याचा सुगंध इकडून तिकडे जातो. किती सुगंध सुंदर, आणि सगळ्यांना वाटतं की चंदनाचा सुगंध आणखीन आणखीन पाहिजे बघा. म्हणजे त्या चंदनाची किती कीर्ती आहे की लांबूनच समजतो की कोणीतरी चंदन उगाळलंय, हो खूप सुंदर वास येतो आणि तो घेतच राहतो राहतो ना. म्हणजे त्या चंदनाची कीर्ती किती महान आहे विचार करा. त्याचं झाड काटलं, त्याच्या बारीक बारीक तुकडे केले, चंदनाच्या रूपात आपल्या घरात ते खोड म्हणून आलं, त्याला उगळलं आणि त्याचा स्मेल तो देत राहिला, त्याचा वास तो सगळ्यांना देत राहिला. कसा वास देत राहिला तर सुवासिक. त्याला पूजेला प्रथम आणलं, त्याचा टिला लावला त्या चंदनाचा. विचार करा किती कीर्ती त्याची उरली, किती कीर्ती त्याची आहे चंदनाची. म्हणून सांगितलंय मनाला, मना चंदना परित्वान झिजावे, मना चंदना परित्वान झिजावे. जसा चंदन झिजतो त्याचा स्मेल येतो, त्याचा वास सुगंध येतो आणि तो देवाला सुद्धा आवडतो. बघा, तो देवाला सुद्धा आवडतो श्वास.
तो माणसांना तर आवडतोच, पण तो ईश्वराला सुद्धा आवडतो वास. चंदन लावलं तर तो देव हा मला माझी काहीतरी पूजा केली असा तो आतून तो खुश असतो. म्हणून आपल्यावर कधी कधी त्याचा काय असतो, वरद हस्त असते ईश्वराचं. बघा, चंदनाचा वापर केला तर, चंदन नसेल तर ती पूजा कशी असते, अपुरी असते. अपुरी असते ना पूजा, पूर्ण पूजा होत नाही चंदन नसेल तर. म्हणून सांगितलं, हे मना तू असं काही कर की चंदनासारखं झीज, पण चंदनासारखं झिजता झिजता एवढं चांगलं तुझं स्मेल येऊ दे, म्हणजे तुझी कीर्ती एवढी चांगली पसरू दे. वाह वाह, किती सुंदर होता तो, किती ईश्वराची भक्ती करत होता, कोणाला दुखवलं नाही हं त्यांनी, खूप चांगला होता. विचार करा, हे गुण कसा श्रीरामाचं काय आठवतात, काय श्रीराम काय त्याच्यामध्ये काय वाईट वागले का, कुणाला दुखवलं का जाणून नाही दुखवलं. तसं त्या मनाला सांगितलंय, तुझी कीर्ती अशी उरायला पाहिजे, तू चंदनासारखा पाहिजे, की तुझा स्मेल असं उरायला पाहिजे की खरंच परी अंतरी सज्जना निववावे, परी अंतरी सज्जना निववावे. अंतरी म्हणजे कोण, जो अंतरात्मा आहे तो काय करेल, तुला सज्जनाकडे आणेल. मना जर तू एवढा चांगला वागलास ना तर तुझा अंतरीतील अंतरात्मा जो आहे तो कसा करेल, तुला सज्जनाकडे आणेल. कारण का, अगोदरच समर्थांनी मनाला सज्जना म्हणून प्रबोधले आहे, आहे की नाही? म्हणून अगोदरच प्रबोधलं की मना सज्जना हेची क्रिया धरावी. म्हणून त्या अंतरात्मा सुद्धा काय करेल, मनाला सज्जनाकडे आणेल. जर प्रयत्न केले तर तसं होईल, जर प्रयत्न केलेच नाही तर रावणाने जर प्रयत्न केला असता, स्वतःवर कंट्रोल केलं असतं, मन ताब्यात ठेवलं असतं, तर आज सुद्धा रावण जिवंत असता. कारण रावणाला किती वर्ष आयुष्य होतं, 600 कोटी वर्ष. 6 कोटी नाही तर 600 कोटी वर्ष आयुष्य होतं. कितीतरी पृथ्वीचा नाश झाला असता, जन्म झाला असता, नाश झाला असता, जन्म झाला म्हणजे डुबली असती, किंवा तिचं विलन झाला असता, पूर्ण विलीन झाली असती पृथ्वी, समुद्रात विलीन झाली असती, परत जन्म झाला असता, असं कितीतरी वेळा केलं असतं तरी रावण मेला नसता. पण रावण चांगला वागला असता तर.
श्रीराम म्हणाले की रावण जरी मला माझ्याकडे क्षमा मागायला आला ना, माफी मागायला आला ना, तर मी लगेच माफ करेल. किती उदारता त्या श्रीरामाकडे होती. मग ही रावणाकडे का ना आली? रावण का असा गेला? कारण तो आठी आठी 64 विकारांमध्ये काय केला, विकारांच्या हावी गेला, विकार त्याच्या डोक्यावर चढले सगळे. आठी आठी 64 विकार त्याच्या डोक्यावर चढले, त्या विकारांच्या हावी गेला, विकारांचा तो पोरगा झाला. त्याच्यामुळं तो काय करेल? विकारांचा बाप कोण झाला? तर श्रीराम समर्थ. श्रीराम समर्थांना का विकार नव्हते? आठी आठी 64 विकार नव्हते? होते, पण ते आठी आठी 64 विकार श्रीरामाने प्रत्यक्षात हातात घेतले, त्यांना मुठ्ठीत ठेवलं त्यांना. आली ना ती शूर्पणखा, आली ना श्रीरामाकडे शूर्पणखा की मला पत्नी म्हणून काय करा, माझ्याशी लग्न करा, मला पत्नी म्हणून स्वीकार करा, माझ्याशी लग्न करा, मी तर खूप सुंदर आहे. आणि शूर्पणखा ही खूप सुंदर होती. पण श्रीरामाने काय सांगितलं की नाही नाही, माझी पत्नी आहे, मी विवाहित आहे, माझी पत्नी आहे, मी विवाहित आहे, मी एक वचनी एक पत्नी आहे. जेव्हा जेव्हा श्रीरामाची सीता जेव्हा वनवासात गेली तेव्हा पण त्यांना कितीतरी स्थल सांगू आले असतील. एवढे सुंदर श्रीराम जेव्हा ते काय ते अश्वाचं हे स्थापन करण्यासाठी तिथे काय पाहिजे होतं, श्रीराम आणि श्रीरामाची पत्नी पाहिजे होती ना, दोघं पण पाहिजे होते त्याची हे करण्यासाठी. पण त्यावेळेस सुद्धा त्याला स्थळ आलेले, पण त्यांनी नाही सांगितलं माझी सीताच फक्त माझी धर्मपत्नी राहील, माझी दुसरी कोणी नाही राहिलं. आणि जो जो त्यांना त्यांच्यावर प्रेम करायची स्त्री, कुठली पण स्त्री त्यांच्यावर प्रेम करायची, तेव्हा ते काय बोलायचे की ह्या युगात फक्त सीतेचं स्थान कोणी घेऊ शकत नाही. एवढा तो एक वचनी एक पत्नी होता. मग कसा होता तो श्रीराम? विचार करा, श्रीराम कसा होता? म्हणजे श्रीराम प्रत्यक्षात जरी ईश्वराचा अवतार असला तरी पण त्यांनी तो अवतार रूप तिथे दाखवलं नाही. मनुष्यामध्ये जन्माला आला पण अवतार रूप दाखवलं का? जेवढा मनुष्याला त्रास होतो ना तेवढा पण त्रास त्यांनी भोगला.
पुढे पुढे मानवाला सुद्धा बोलायला नको, हा किती मला कष्ट होतात, किती मला मला वेदना होतात, सॉरी, किती मला वेदना होतात, हे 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 ईश्वराला बोलायला नको. मग बोललेल ना मनुष्य बोलेल, अरे ईश्वरा तू तरी येऊन बघ किती कष्ट आणि किती मेहनत असेल, किती मेहनत होतं ते, कसं राहायचं, कसं हे करायचं, काय करायचं, किती किती मेहनत करायची, कशाला ह्या जीव पाहिजे, असं बोलायला नको मनुष्याला. म्हणून प्रत्यक्ष श्रीरामानी त्या ह्याच्यामध्ये निघून गेला मानवामध्ये. एवढे कष्ट की अनवाणी पायाने पूर्ण 14 वर्ष जंगलात चालत किती काटे लागायचे, किती काय करायचे सांगा. त्यांना पण दुःख होतं सगळं, वडील गेले दुःख होतं, खूप मोठं दुःख होतं वडिलांचं. जेव्हा जेव्हा जी माता एवढी प्रेम करायची आणि त्या मातेनी फटकन एका क्षणात त्यांना 14 वर्ष वनवासात पाठवलं, तेव्हा का नाही तिची जीभ अशी थररली, हे कसं आपण करायचं? ते पण त्यांना दुःख झालं ना तिथे की माझ्या मातेने मला वनवासात पाठवलं. भले लिखित असो, भले लिखित असो, पण वनवासात पाठवलं, ते पण त्यांना दुःख होतं ना. पण ते दुःख कधी त्यांनी दाखवलं नाही, कारण का मनुष्यामध्ये आले होते ते भोगायलाच पाहिजे. मग ईश्वराने जर भोगलं तर मनुष्याला सुद्धा भोगायलाच सांगितलं. म्हणून श्री समर्थाने काय केलं, श्रीरामाची उपासना केली, 1300 कोटीचा जप केला, राम नामाचा जप केला, तेव्हा आपल्यासमोर मनाचे श्लोक आले. म्हणून मनाला कसं वागावं हे समर्थाने सांगितलं. याची पुढची ओवी जी आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये दिले जाईल. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, जय जय रघुवीर समर्थ.